बंधूंनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमच्या जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, शंभर वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस जगा, परंतु वाघासारखे जगा. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दिग्गज राजकारणी समाजकारणी लोक होते. म्हणजे बरेच वर्षापासून राजकारण समाजकारण करायचे, जेणेकरून ज्या पन्नास साठ वर्ष साठ सत्तर ऐंशी वयाची माणसं हे राजकारण समाजकारण करायचे. त्या गावामध्ये एक तरुण होता. तो तरुण म्हणजे तरुण होता आणि विशेष म्हणजे तो तरुण हा दिव्यांग होता, म्हणजे अपंग होता. ते राजकारण समाजकारण करायचे. कोणता तलाठी हो, ग्रामसेवक हो, बी डी ओ, आपले सगळं असं जे अधिकारी कर्मचारी सोबत दाबदबाई करायचे, खोटे नाटक करायचे, सर्व काही करायचे आणि आपापला दबदबा निर्माण करायचे. पॅनल पॅनल प्रमुख व्हायचे आणि कधी याचं कधी त्याचं असं ते वाटून घ्यायच्या, सीटा वाटून घेणं, पॅनल प्रमुख होणं आणि त्याच्या कानाखालचा सरपंच असं ते करायचे. परंतु त्या क त्या गावामध्ये एक दिव्यांग होता, तो भरपूर असा शिकलेला होता. त्यांना राजकारण समाजकारणाची भरपूर अशी माहिती होती. मग तो याच्यासारखा कमी शिकलेला नव्हता, तो उच्च शिक्षित होता. तो याच्यापेक्षा भारी भरला. त्यानं समाजाला राजकारण समाजकारण काय असते, ते काय केल्यानं कसं पुढं जाते, काय ते सर्व काय सांगितलं. त्याचा परिणाम काय झाला, या दोघांचेही पॅनल पडले आणि त्याचंच पॅनल सगळ्या गावात, म्हणजे त्याचंच नाव सर्वात गा झालं, गावात झालं आणि तेच गावाचा हा कर्ता झाला. म्हणजे त्या गावात तो त्या गावाचंच दोन्ही पॅनलचा प्रमुख तोच झाला. मग आणि त्याचंच नाव गावात हे झालं, गावात पूर्ण फेमस झालं. त्या दोघांचंही राजकारण संपलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की शंभर वर्षे शेळी होऊन जगण्यापेक्षा एकच ज एकच वर्ष जगा, प म्हणजे एकच वर्ष जगा, वाघासारखे जगा, एकच वर्ष जगा, पण तो वाघासारखे जगा. म्हणजे अन्याय अत्याचार होत असेल तर ते हे करा, त्याला फेक द्या आणि चांगलं शिक्षण घ्या, आपल्या शिक्षण घ्या आणि शिका, संघटन आणि संघर्ष करा, तेव्हाच तुमचं नाव या समाजात होऊ शकतं. एवढंच काही समाजानो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचा नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या, कोणाच्या काय पडतं त्यांना तो शेअर करा, त्यांना सुद्धा लाईक करा, सबस्क्राईब करा सांगा. असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं समाजानो, धन्यवाद पूर्ण व्हिडिओबद्दल.